नमस्कार सर्वांना, rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उपवासासाठी स्पेशल साबुदाण्याचे फिंगर्स. तर त्यासाठी मी हे साबुदाणे असेच घेतलेले आहेत, हे भिजवले नाही आहेत, हे ग्राइंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर ही वरई घेतलेली आहे, म्हणजेच भगर, ही पण ग्राइंड करून घ्यायची आहे. त्यानंतर हे बॉईल बटाटे करून घेतलेत. यात हिरवी मिरची आणि जिरं याचं पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता मी कशा पद्धतीने बनवते ते आपण बघूया. हे मी आता ग्राइंड करून घेते दोन्ही पण. तर हे मी असं ग्राइंड करून घेतलेले, मीडियम असं ठेवायचं आहे किंवा एकदम पूर्ण पावडर केली तरी चालेल, थोडंसं असं रवाळ राहिलं तरी चालेल. आता यातच आपण ही भगर टाकून घ्यायची. हे पुन्हा एकदा मी चांगलं ग्राइंड करून घेते. तर हे बघा, हे मी दोन्ही एकत्र आता करून असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता आपण बटाट्याचे साल काढून घेऊया. खूप टेस्टी बनतात. आपण नेहमी फ्रेंच फ्राय बनवतो, तर हे उपवासाचं असं फ्राय बनवून बघा. याचे मी सगळे साल काढून घेते. आता हे बघा, याचे मी साल काढून घेतलेले. आता आपण हे एका बाउलमध्ये टाकून घेऊया आणि हे मॅशरने असं मॅश करून घेऊया, किंवा तुम्ही किसणीने किसले तरी चालतील. आता आपण हे पीठ टाकून घ्यायचे त्यात. आता आपण हे मिरची आणि जिरं जे वाटलेलं आहे ते टाकून घेऊया.
थोडीशी मिरची पावडर, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, मोठे 2 चमचे टाकलेले आहेत मी. आणि त्यानंतर टाकूया हे उपवासाचं मीठ. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं वापरू शकता, पण आता हे मी उपवासासाठी स्पेशल बनवते त्यामुळे उपवासाचं मीठ टाकायचं आहे. आता हे आपल्याला पाणी न टाकता पहिलं आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं. तर उकडलेल्या बटाट्यामुळे चांगलं बाइंडिंग येतंच, पण आपल्याला थोडं अजून जर वाटलं तर टाकू शकतो पाणी, किंवा नाही टाकलं तरी चालतं. किंवा तुम्ही बटाट्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं तरी चालेल. तर मी हे ह्या बाउलमध्ये घेतलेलं, पण मिक्स करायला थोडंसं हे होत होतं, त्यामुळे आता मी मोठा बाउल घेतलेला. आता यात मी थोडंसं आपला हा गोळा तयार झालेला आहे बघा. मी हा डो असं झाकून ठेवला होता, अर्धा तास झालेला आहे. आणि मी ही एक प्लेट घेतली आणि त्यावर हे प्लॅस्टिक टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि प्लॅस्टिकला पण लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्या हाताला सुद्धा लावून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि हा गोळा असा टाकून घ्यायचा.
हाताला चिपकत असेल की परत आपल्याला थोडंसं तेल लावून असं थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं असं. आता मी याचे फिंगर्स बनवणार आहे, त्यामुळे जरा थोडंसं मी गोल आकार करणार नाहीये, अशा शेपमध्ये करते. किंवा तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा करू शकता. स्क्वेअरमध्ये करून आणि त्यानंतर सुरीने त्याच्या कापा करायच्या. ठीक आहे, बघा मी असं केलंय. सुरीने असं छोटे छोटे कापा करून घ्यायचे. आणि हे अशा पद्धतीने बघा फिंगर्स आपले रेडी होतात. ठीक आहे, आता मी साईडला गरम करायला तेल ठेवलेलंच आहे. आपण आता एक एक करून त्यात टाकायचे. तर हे बघा कढईत तेल टाकलं आणि तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे आणि हे आपल्याला एक एक पीस त्यात टाकायचं आहे. हे प्लॅस्टिकच्या पिशवीलाच असे कट करायचे म्हणजे सहज अलगद निघतात हे बघा, आणि छान असे कुरकुरीत होत आहेत एकदम. तेल एकदम पण असं थोडंसं मीडियम असं कडक गरम करायचं आणि त्यानंतरच हे आपल्याला टाकायचे. हलकंसं गरम सुद्धा नाही, जेणेकरून ते टाकल्या टाकल्या काय होतं एकदम क्रिस्पी होतात. हे बघा हे अलगद असे निघतात. जर तुम्ही साधे एखाद्या प्लेटवर केले तर ते चिपकण्याची शक्यता असते, त्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशवीतच करा. आता गॅसचा फ्लेम अजून फास्ट करायचा आहे. तर हे बघा मस्त असा आहे बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि इतके टेस्टी आणि इतके कुरकुरीत लागतात की तुम्हाला अजून खावेसेच वाटतील. आणि याबरोबर दही किंवा खोबऱ्याची चटणी खूप टेस्टी बनते आणि खूप टेस्टी लागतं याबरोबर चटणी किंवा दह्याबरोबर सुद्धा खा. बघा आपले मस्त असे उपवासाचे फ्रेंच फ्राय तयार झालेले आहेत.
तर आता मी हे काढून घेते. बघा मस्त कलर आलेला आहे आणि तेलकट अजिबात होत नाही. तरी पण मी टिश्यू पेपरमध्ये टाकणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल, पण अजिबात वरती तेलकट राहत नाही. साबुदाणे भिजवण्यापेक्षा ही एकदम मस्त सोपी पद्धत आहे आणि लवकर अशी पटकन होते सुद्धा. तरी मी आता टिश्यू पेपरमध्ये काढणार आहे, म्हणजे अजून काही तेल असेल ते निघून जाईल. आणि बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आणि खूप क्रिस्पी होतात हे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी अजून रेडी करून घेते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपले हे रेडी झालेले आहेत उपवासाचे मस्त असे साबुदाणा फिंगर्स. म्हणजे जसे आपण बटाट्याचे फ्रेंच फ्राय बनवतो तसेच हे मी उपवासाचे फ्रेंच फ्राय बनवलेत आणि खूप टेस्टी आणि कुरकुरीत बनतात. आता मी दही सर्व केलं आहे, तुम्ही जर खोबऱ्याची चटणी असेल तर त्याबरोबर सुद्धा सर्व करू शकता. आणि बाहेरून इतकी क्रिस्पी होतात, आतून सॉफ्ट, आणि जर तुम्ही जास्त वेळ ठेवले असे एकदम तर कुरकुरीत एकदम लागतात आणि गरमागरम खायला तर खूप मस्त लागतात, खातच राहावेसे वाटतात, इतके टेस्टी बनतात. तर आता साबुदाणा वडा बनवण्यापेक्षा झटपट तुम्ही हे साबुदाण्याचं मस्त असे फिंगर्स बनवू शकता. आणि हे बघा खूप मस्त क्रिस्पी झालेले आहेत, मी दाखवते. हे बघा, हे बघा, आणि हे बघा मस्त असे हे. तर अशा पद्धतीने बनवून ट्राय करा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.